या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
जय श्रीराम! सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की.
आज लोकनेते राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी मुंडे यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं आहे. सर, आज तुमचा वाढदिवस आहे, मोठ्या प्रमाणात नागरिक इथं जमलेले आहे, काय सांगू शकाल सर?
नाही, वाढदिवस तर आहेच, परंतु भारतीय जनता पक्षाचं अमरावती जिल्ह्याचं विस्तारित कार्यकारिणीचं अधिवेशन आज इथे घेतलेलं आहे आणि त्यानिमित्ताने बुलढाण्यामधून आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चैनसुख संचेती आले आहे, त्यांनीसुद्धा मार्गदर्शन केलं. आणि आता दुसऱ्या सत्रामध्ये 3 वाजता महाराष्ट्राचं आवडतं लोकनेते आणि सर्वांच्या मनामनात असलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठ नेते देवेंद्रजी फडणवीस ते येतात आहे आणि म्हणून सगळे कार्यकर्ते उत्साहित आहेत. कारण देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना झाली, लाडका भाऊ योजना झाली, शेतकऱ्यांना सोयाबीन कापसाचे भाव कमी होते त्याचे 5,000 रुपये प्रति हेक्टर झालं. आमच्या इथे कृषी पंप खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्या कृषी पंपाचं जेवढं थकीत बिल होतं म्हणजे 1-1 लाख 1.5-1.5 लाख अनेक जणांचं होतं, ते थकीत बिल माफ झालं आणि याच्यानंतर बिलच येणार नाही आहे, म्हणजे 0-0, म्हणजे कृषी पंपाची कटकट मिटली. घरकुलं जे झाले त्यामध्ये आता मोदी आवास योजनेचे घरकुलं ॲड झाले आणि त्याच्यासोबतच त्याच्यावर सूर्यघर योजना तीसुद्धा सुरू झाली. आमच्या ह्या सगळ्या ताई आहेत, त्यांची जी चिंता असते की पोरीला कसं शिकवायचं, तर मुलगी जर मेडिकलला इंजिनिअरिंगला जात असेल तर तिला फुकट शिक्षण आहे, हॉस्टेल मिळत नसेल तर त्याला स्वाधार योजना आहे. आणि त्याच्यामुळं प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी ज्याप्रमाणे देशामध्ये एक सुशासन रामराज्य निर्माण केलं तसंच महाराष्ट्रामध्ये होते आहे. म्हणजे शेतकऱ्याला 6,000 रुपये प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदींनी दिले, महाराष्ट्र सरकारने 6,000 दिले, म्हणजे आता 12,000 रुपये होतात आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांचा उत्साह आहे. परंतु जे काँग्रेस आणि महाविकास आघाडी लोकांच्या डोक्यामध्ये भ्रम टाकते, जाती जातीमध्ये भांडणं लावणं सुरू केले, जाती जातीमध्ये भांडणं लावणं, हिंदूमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा मुकाबला हे सर्व कार्यकर्ते करणार आहे. आणि म्हणून तो संदेश या कार्यकर्त्यांना मिळावा, प्रत्येक गावागावात जावा, सगळे आमचे मोर्चे असो, आघाड्या असो, हे सर्वजण एक दिलानं काम करतील. अमरावती जिल्ह्यामधून सगळ्या जागा निवडून आणायच्या आहे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या, आणि त्यासाठी तो संकल्प घेण्यासाठी आजचा दिवस निवडला आहे त्याबद्दल पक्षाचा आभार व्यक्त करतो. वाढदिवसाच्या दिवशी चांगला संकल्प सगळे कार्यकर्ते करतात आहे, त्याचा मला आनंद आहे.
सर, आज दिव्यांग बांधवांना तीन चाकी गाडीसुद्धा वाटप करण्यात आले, काय सांगू शकाल?
नाही, दिव्यांग बांधवांना त्या रिक्षासारख्या गाड्या दिल्या जातात, पण दिव्यांगांनाही असं वाटलं पाहिजे की मी दुसऱ्या माणसापासून अलग नाही आहे. मग त्याला चांगली TVSची स्कूटर दिली. TVS कंपनीची स्कूटर अट्रॅक्टिव्ह आहे का, तोही बसेल, त्याच्या बाजूनही गाडी लागेल, त्याच्यामध्ये त्याची बायकोही बसेल, म्हणजे पोरगंही बसेल, तीन तीन जणं प्रवास करतील. आणि म्हणून अतिशय चांगली 1,30,000 रुपयाची स्कूटर आहे, तर पेट्रोलवर चालणारी आहे, मुद्दामून पेट्रोलवर चालणारी दिली आणि पेट्रोलवर चालणारी आहे. जे दिव्यांग बांधव ऑफिसमध्ये जातात, रोजगार करतात त्यांना. आणि आता 16 देतो आहे, परंतु खासदार निधीच्या माध्यमातून कोणताही निधी कमी पडू देणार नाही दिव्यांग बांधवांसाठी. दिव्यांग बांधवांच्या नावानं गळा काढणारे खूप आहे, पण देणारे काही नाही आहे. त्यांच्या नावानं गळा काढून स्वतःची, म्हणजे शेतकऱ्याच्या नावानं गळा काढतात, शेतकरी पुत्र म्हणतात, ते बेमान होतात. दिव्यांग बांधवाच्या नावाने गळा काढतात, दिव्यांगाचं मी भलं करतो करतात, स्वतःची तिजोरी भरतात, स्वतःची पोतळी भरतात. म्हणून मी ठरवलं की पहिला हक्क दिव्यांगाचा आहे. माझ्या खासदार निधीवरही पहिला हक्क दिव्यांगाचा आहे आणि म्हणून दिव्यांगांना अतिशय सुंदर स्कूटर TVS कंपनीच्या त्या 16 जणांना देते.
आज आपल्यासोबत डॉक्टर राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे आज त्यांचा वाढदिवस मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. आज रामदेव बाबा सभागृह येथे त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे आणि दिव्यांग बांधवांना सुद्धा आज आज स्कूटर वाटप करण्यात आले आहेत. आजच्या या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात नागरिक जमलेले आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू पावणेचं प्रवीण सारखं Chudamani news portal.